नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या घडीची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्के दिवाळी सण अग्रिम आणि वेतन अदा करण्याबाबत आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुकला. आजची नॉन अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकाबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत कर्मचाऱ्यांना वेतन भत्ते मिळणार आहे. वाढीव महागाई भत्त्याचा लाभ केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ केल्यास निश्चितच राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येईल. सदर वाढीव महागाई भत्ता ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत अदा केला जाऊ शकतो. महागाई भत्ता फरकाची रक्कम माहे जुलैपासून कर्मचाऱ्यांना सुधारित महागाई भत्ता लागू करण्यात येतो. यामुळे सुधारित महागाई भत्त्याचे दर लागू केल्यास माहे जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्याच्या महागाई भत्ता थकबाकीची रक्कम अदा करण्यात येईल. दिवाळी सण अग्रिम राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळी सणाला सण अग्रिम दिले जातो. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळी सणाला बारा हजार पाचशे रुपये इतका सण अग्रिम म्हणून बिनव्याजी दिले जाते, जी पुढील दहा महिन्याच्या वेतनातून दरमहा बाराशे पन्नास रुपये इतकी कपात केली जाते. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यामध्ये मोठा आर्थिक लाभ मिळेल, ज्यामुळे वाढीव महागाई भत्ता आणि दिवाळी सण अग्रिमचा देखील समावेश आहे आणि पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.